गोदावरी नदीला मोठा पूर आला असून मोरेश्वर मंदिर हे पाण्यामध्ये गेले आहे. गेवराई तालुक्यामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामुळे गेवराई तालुक्यातून वाहत असणारी गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. अशा पद्धतीने गंगा मसला या ठिकाणी असणारे नदीकाठचे मोरेश्वराचे मंदिर हे पाण्यामध्ये बुजले आहे. तरी सर्व नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे देखील आवाहन प्रशासनाने केले आहे. कुणीही पाण्यात घुसू नये व स्वतःचा जीव धोक्यात घालू नये असे आवाहन गेवराईच्या तालुका प्रशासनाने केले आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. त्यामुळे अनेक नद्या, नाले तसेच जलप्रकल्प ओव्हरफ्लो झाले आहेत. अशाच पद्धतीने गेवराईच्या भागातून वाहणारी गोदावरी नदी असून या गोरा गोदावरी नदीला मुसळधार पावसामुळे मोठा पूर आला आहे. या पूर परिस्थितीमध्ये गंगामसला येथे असणारे मोरेश्वराचे मंदिर आज सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता पाण्याखाली गेले.